वन विभाग बिबट्याचा शोध घेत असताना 100 फुटी road, Laxminarayan colony, D mart मागे आज सायंकाळी झाडीमध्ये अडकलेला कोल्हा दिसल्याने नागरिकांनी वन विभागास कळवले. वन विभागाचे पथक व रेस्क्यू टीम त्वरित सदर ठिकाणी येऊन कोल्ह्यास झाडीतून सुखरूप बाहेर काढून पिंजऱ्यात कैद केले. हा कोल्हा उसाच्या शेतीतून आला असावा असा वन खात्याचा अंदाज आहे. कोल्हा पाहायला नागरिक व छोट्या मुलांनी गर्दी केली होती. वन विभागाकडून हा कोल्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला आहे. सदरची कामगिरी उपवनसंरक्षक व सहाय्यक वनसंरक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल भोसे सोनवणे, वनरक्षक गणेश भोसले, वनमजूर बाबू खामकर, रेस्क्यू टीमचे सचिन साळुंके यांनी केली आहे.
ते थ्रोट बघितला का त्याचा गळ्याचा?
थोडं बंद करा, बंद करा, ते चालले.